नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 2024चा इंदिरा गांधी शांतता, निशस्त्रीकरण आणि विकास पुरस्कार चिलीच्या माजी अध्यक्षा Michelle Bachelet यांना प्रदान करण्यात आलाय. मिशेल या संयुक्त राष्ट्रांच्या मानवाधिकार आयोगाच्या माजी प्रमुख सुद्धा राहिल्या आहेत. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त 19 नोव्हेंबर 2025 रोजी हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. 1986 पासून या पुरस्कारांचं वितरण केलं जात आहे आणि यावर्षी मिशेल यांना देण्यात आलेला हा 37वा पुरस्कार आहे. Michelle Bachelet या चिलीच्या पहिल्या महिला राष्ट्रपती सुद्धा आहेत. त्यांच्या सरकारकडून सर्वांसाठी समानता, हक्क आणि स्वातंत्र्य याबाबत केलेल्या कार्याची दखल घेऊन त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी Infinity Academy या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.